जी वाल्मिक कराडचे हे चांगल्या चांगल्या ज्या भारतामध्ये टोळ्या होत्या, त्या गँगस्टर, त्या गँग डॉनशी संबंध होते, हे काय परळीमधून घेतलेले हत्यारे नाही आहेत. वाल्मिक कराड तरी जेलमध्ये असले तरीही त्याचे अजून लागेबंदे असणारे, त्याचे लाभार्थी असणारे, त्यांनी सिस्टममधले असलेले अधिकारी अजूनही त्या काय म्हणतात त्याला शासकीय प्रशासनामध्ये कार्य करत आहेत, शासकीय यंत्रणेमध्ये आहेत, हे मी ठामपणे सांगतो. एस पी साहेबांना पण पोलीस अधीक्षक साहेबाला हे जे मिसगाईड करतात, पोलीस अधीक्षक साहेब फार छान आहेत, कावत साहेब, त्यांचं कार्य छान आहे, पण त्यांना मिसगाईड जे करतात ना, हे सगळे वाल्मिक कराडनी आणलेले आसपासचे लोक आहेत. उदाहरण दिलं फक्त मी, पण तुम्ही म्हणतात ते नक्की आज फोटो का बाहेर आले? अहो फोटो एवढ्या दिवस होते, पण हे फोटो पुढे मांडणार कोण? मीडियाला पण, प्रसार माध्यमाला पण कुणीतरी येऊन पत्रकार परिषद घेऊन हे एक्सप्लेन करणं, सांगणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे हे फोटो आज त्यांच्या कुटुंबाला बऱ्याच दिवसांनी भेटले. हे जे काय पीएम शासकीय अहवाल रिपोर्ट होते, हे होते काही जणांपाशी, पण ते पण अधिकारी द्यायची हिंमत करत नव्हते. आणि कुटुंबाला भेटले तरी कुटुंब ह्याच्या आधी बोललो ना, आमच्या ज्ञानेश्वरीताईंनी सहा महिन्यापूर्वी ह्याच्यावर आवाज उठवला होता, बाकीच्या लोकप्रतिनिधींनी पण आवाज उठवला होता, पण जे बाळा बांगर जेवढा डीपमध्ये प्रामाणिकपणे गेला तेवढं बाकीच्यांनी म्हणजे प्रयत्न केले, पण ह्या प्रकरणाला थोडं यश आलं नाही. पण ठीक आहे, आपण सगळ्यांनी हातात घेतलं, समाजसेवकांनी, लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला सगळ्याला यश आलं. पण अजून पण बऱ्याच माहित्या बाहेर येणार आहेत. ते चांगले म्हणजे आता सांगणं म्हणजे वाल्मिक कराडचे हे चांगल्या चांगल्या ज्या भारतामध्ये टोळ्या होत्या, त्या गँगस्टर, त्या गँग डॉनशी संबंध होते, हे काय परळीमधून घेतलेले हत्यारे नाही आहेत. हे हत्यारं सर्व बाहेर राज्यातून वगैरे आलेले हत्यारे आहेत. हे हे परळीमधले बारकाल्या पोरांना पण माहिती आहे हत्यारे कुठून आलेले आहेत, काय केलेले आहेत, वाल्मिक कराडच्या कशा टोळ्या होत्या, काय होत्या. त्याच्यामुळे साहजिक आहे माझ्यापेक्षा जे काय आता एस आय टी नेमलेली आहे ती एस आय टीच ह्याचा उचित तपास करील आणि कुठून काय हत्यारे आणलेत, कुणी हत्यारे दिलेत, ह्याच्यात कुणाचे लागेबंद होते, हे नक्कीच उघडं होणार आहे. प्रशासनही पहिल्यांदा तर gotya gitte ह्यांना ताब्यात घेणं गरजेचं आहे. gotya gitte का असा ओसामा लादेन लागून गेला का? का डॉन डॉन एखादा तो मोठा आंतरराष्ट्रीय डॉन, ते कुठे पण भेटन ना आपल्याला भेटायचं म्हटल्यावर, शोधायचं म्हणल्यावर पोलीस अशी मन आहे जुनी, जर पोलिसांनी आरोपीला शोधायचं म्हणल्यावर पाताळातून शोधून आणतात, तर gotya gitte आणू शकतात. पण ह्याचा अर्थ कुठं ना कुठं पोलिसांचंच काय इच्छा नाहीये का, ते हिंमत करीनात असं लक्षात ये नाही कशामुळे. आणि gotya gitte अटक केल्यानंतर वाल्मिक कराडच्या पोरांना आणि वाल्मिक कराडला एम सी आर मधून त्याची पी सी आरची मागणी कोर्टाकडे करून त्याला तपासासाठी घेतलं पाहिजे वाल्मिक कराडला, आणि ते घ्यावाच लागणार आहे. जनधन आंदोलन उभं राहणार आहे. आणि तुम्ही अजून एक म्हणलात की तुमची मागणी काय असणार आहे, माझी अजून एक विनंती आहे गृहमंत्र्यांना. त्या दिवशी गृहमंत्री साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी एक उल्लेख केला लक्षवेधीमध्ये आपल्या देश राज्याच्या सभागृहामध्ये की तिथं घटनास्थळी एक साक्षीदार होता, त्यांनी दूरवरून त्या साक्षीदारांनी पाहिलं होतं की म्हणजे जे कागदावर लिहिलेलं होतं किंवा कागदावर आलेलं आहे ती माहिती गृहमंत्र्यांनी सांगली, त्यांचं बरोबर आहे, त्यांच्यात त्यांचं अचूक नाही. पण ह्याच्यात चूक अशी आहे की जे वन टू वन दोघं जण महादेव मुंडे सोबत आणि त्याचे एक सहकार्यासोबत त्याचे भांडणं चालू होते आणि ते दुरून एका महिलेने पाहिले होतं, असं तत्कालीन पोलिसांनी एक साक्षीदार माझ्या माहितीस तो फेक केलेला आहे, ते खोटं आहे. तर वन टू वन भांडणामध्ये अशा पद्धतीने कुणी एवढं हत्या हत्या होऊ शकते का दोघांच्या भांडणं पकडापकडीमध्ये?
काय बुचकुऱ्या घेतल्याने कुठं नख आणल्याने एवढे असे वार होऊ शकतात का? म्हणजे परळी पोलिसांनी, तत्कालीन परळी पोलिसांनी, अधिकाऱ्यांनी ते साक्षीदार जो मुख्यमंत्र्यांनी उल्लेख केला त्या साक्षीदाराचा, तो साक्षीदार पण फेक आणि ती घटना पण फेक दाखवली ना की महादेव मुंडे सोबत वन टू वन म्हणजे समोरासमोर एकाचे भांडणं चालू होते. समोरासमोर भांडणं झाल्यावर असे वार होतात का? एवढ्या अमुष अमानुष पद्धतीने एवढ्या निर्घृण हत्या होती का? नाहीच. ह्याचा अर्थ परळी पोलिसांनी त्यावेळेस महादेव मुंडे यांच्या हत्यारांना वापरायला म्हणजे हत्यारांना व आरोप्यांना वाचविण्यासाठी पूर्ण वाल्मिक कराडचं ऐकून अभय दिलेला आहे.